Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. श्रद्धा आणि उत्कृष्ट कामगिरीची परंपरा पुढे नेत PNG ज्वेलर्सने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला 10 पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शविली आहे. 1 किलो वजनाच्या या हारामध्ये 400हून अधिक उपरत्ने जोडलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचे प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्यांचा एक उत्कृष्ट नमुना आहे. PNG ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजीकाका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. काल सकाळपासूनच बारामतीतील विविध विकास कामांची पाहणी या दौऱ्यानिमित्त त्यांनी सुरू केली आहे. यानंतर बारामतीमधील त्यांचे निवासस्थान असलेल्या सहयोग या ठिकाणी त्यांचा जनता दरबार देखील आयोजित होणार आहे. या जनता दरबाराला स्वतः अजित पवार उपस्थिती लावून नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहेत. बारामतीमधील विविध कार्यक्रमांना देखील अजित पवार आज उपस्थिती लावणार आहेत. उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाला वाईट दिवस आलेले आहेत, अशी खोचक टीका पालकमंत्री नितेश राणे यांनी बोलताना व्यक्त केली. आपल्याला या विमानतळावर उद्धव ठाकरे यांची लावलेली पाटी बदलावी लागेल तरच विमानतळाला चांगले दिवस येऊ शकतील, अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा यावेळी राणे यांनी दिली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते वेदप्रकाश गोयल यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राष्ट्र उभारणीला समर्पित केंद्रीय वाणिज्य मंत्री आणि उत्तर मुंबईचे खासदार पियुष गोयल यांच्या लोककल्याण कार्यालयाचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पार पडला. कांदिवली पश्चिमेकडील SV रोडवरील बालसिनोर इमारतीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री मंगल प्रभात लोढा, आमदार प्रकाश सुर्वे, योगेश सागर, मनीषा चौधरी आदी उपस्थित होते. जिल्हा पोलीस दल व प्रथम संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील युवकांना चांगले मार्गदर्शन मिळून रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मिशन सक्षम मोहीम जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. जिल्हा पोलीस मुख्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते मिशन सक्षमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यासह प्रथम संघटनेचे अधिकारी उपस्थित होते. 18 ते 35 वर्ष वयोगटातील युवकांना आपल्या कौशल्यानुसार 45 दिवसाचे प्रशिक्षण प्रथम संघटनेकडून देण्यात येणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भिवंडी शहरातील फुले नगर रोडवर रिपब्लिकन सेना व रिपब्लिकन वाहतूक सेना कार्यालयाचे उद्घाटन रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आनंदराज यांचे कार्यक्रमस्थळी JBC यांच्या सहाय्याने फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान अनेकांनी पक्ष प्रवेश केला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. या प्रसंगी मोठ्या संख्येने पक्ष कार्यकर्ते उपस्थित होते. उरण तालुक्यातील 3 ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची घटना उघड झाली आहे. लाखो रुपयांच्या अपहरण प्रकरणी ग्रामविकास अधिकारी व वैभव पाटील यांच्या विरोधात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान उरण तालुक्यातील केगाव, चांजे, खोपटे, बादपाडा या 3 ग्रामपंचायतींमध्ये वैभव पाटील हे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत होते. मात्र कार्यरत असताना वैभव पाटील यांनी बनावट कागदपत्रे, बिले, निधीचा विनियोग, नियमबाह्य खर्च व ग्रामपंचायतीची जमा झालेल्या रक्कम बँकेत भरणा न करणे, कामात मनमानी, हलगर्जीपणा करणे आदी गैरव्यवहार केले असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. मी कधी आजारी पडत नाही, काय खाल्लं पाहिजे आणि काय पिलं पाहिजे हे मला माहीत आहे, मी तर पितही नाही, असा खुलासा केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुंबईत केलाय. अंबागोपाल फाउंडेशनच्या वतीने आयोजित कॅन्सरमुक्त भारतासाठी सुरू केलेले जगेगा भारत तो बचेगा भारत या मोहिमेचे उद्घाटन आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आठवले यांनी खास शेरो शायरीतून कॅन्सर संदर्भात जनजागृती केली आहे. नाफेडची सोयाबीन खरेदी आजपासून बंद होणार आहे. मात्र हजारो शेतकऱ्यांच्या घरामध्ये 50% सोयाबीन तूर पडून आहे, तर नाफेड खरेदी केंद्राबाहेर अनेक शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या आहेत. त्यामुळे सोयाबीनच्या शेवटच्या दाना संपेपर्यंत नाफेडने खरेदी केंद्र मुदतवाढ द्यावीच आणि नाफेड सोयाबीन खरेदी केंद्र सुरू ठेवावे या मागणीसाठी आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहे. भिवंडी शहरातील एकमेव अस्तित्वात असलेला व ज्या तलावाच्या माध्यमातून भिवंडी शहरातील लाखो नागरिकांची तहान भागविण्याचे काम केलं जातं, त्या वराळ तलावाच्या पाण्यामध्ये हिरवा तवंग पसरून दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. वराळदेवी मंदिराशेजारी असलेला हा कामातघर गावातील तलाव ग्रामस्थांसाठी श्रद्धेचा असून या तलावातून जुन्या महापालिका क्षेत्रात दररोज 5 MLT पाणी पुरवठा पिण्यासाठी केला जातो. परंतु मागील 3-4 वर्षांपासून या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन तसेच दुर्गादेवी विसर्जनामुळे हिरवा तवंग व त्यामुळे दुर्गंधी पसरत आहे, ज्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना सुद्धा या दुर्गंधीचा त्रास होत आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.